पाहताय NDTV Marathi. सकाळी 9च्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मी स्वागत करते. या बुलेटिनमध्ये आपण अनेक महत्त्वाच्या बातम्या पाहणार आहोत. सविस्तरपणे या बातम्या आपल्याला पाहायच्या आहेत, मात्र त्यापूर्वी एक नजर टाकूयात आत्ताच्या घडीच्या हेडलाईन्सवर. अमेठी, रायबरेलीसह 8 राज्यातील 49 जागांवर उद्या मतदान. राहुल गांधी, स्मृती इराणी, गोयल, शिंदेंचं भवितव्य मतदान पेटीत बंद होणार. नवाज शरीफ PMLNचे पुन्हा अध्यक्ष होणार. 28 मे रोजी कार्यभार सांभाळणार. मान्सून आज अंदमानात दाखल होणार, त्यानंतर 31 मे रोजी केरळात आगमन होणार. 106% पाऊस होण्याचा हवामान खात्याचा अंदाज. बंगालच्या उपसागरात वादळाची चिन्ह, मुंबईत मुसळधार पावसाची शक्यता, महाराष्ट्राच्या इतर भागावर देखील परिणाम होणार. ममता बॅनर्जींच्या मुद्द्यावर खरगे आणि अधीर रंजन चौधरी आमने सामने, पक्षाचं ऐका नाही तर पक्ष सोडा, खरगेंचं चौधरींना अल्टिमेटम. स्वाती मालिवाल मारहाण प्रकरणी केजरीवालांच्या पीएला 5 दिवसांची पोलीस कोठडी. आज केजरीवाल यांच्यासह आपच्या नेत्यांचा भाजपच्या हेडक्वार्टरवर धडक मोर्चा. महाराष्ट्रात लोकसभेची निवडणूक अंतिम टप्प्यात. NDTV मराठीवर आज पंतप्रधान नरेंद्र मोदींची एक्सक्लुझिव्ह मुलाखत. मुंबईच्या 6 जागांसाठी उद्या मतदान. आज मतदानाची जोरदार तयारी, तर मतदानाचा टक्का वाढवण्याचं आवाहन. निवडणुकीच्या काळात आतापर्यंत 9,000 कोटी रुपये जप्त, 5 वर्षात 2.5 पटीनं वाढ. ड्रग्ज, दारू आणि इतर वस्तूंचाही समावेश.